जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. सर्वत्र एक नवीन बातमी व्हायरल होत आहे, बोगस पत्रकारांचा सुळसुळाट. नक्कीच तुमच्या वाचनात ही बातमी आलीच असेल, पण तुमच्या मनात एक प्रश्नही उपस्थित झाला असेल की बोगस कोण असतात आणि बोगस नेमके कसे ओळखायचे? तर मी तुम्हाला सांगू इच्छितो, बोगस हा पत्रकार कधी नसतोच. प्रत्येकजण पत्रकारच असतो. पत्रकारांची एक कॅटेगरी असते, वेगवेगळ्या म्हणजे कॅटेगरीचे पत्रकार असू शकतात, तर ते आपल्याला मान्य आहे. पण पत्रकाराला बोगस म्हणणे आणि ते सुद्धा पत्रकारांनीच, हे काही पचण्यासारखं नाही. तुम्हाला मी थोडक्यात सांगतो, एक लर्निंग मोडमध्ये ऐकून घ्या, कारण की जे नवीन पिढी पत्रकारितेत येऊ इच्छिते, ज्यांना पत्रकारितेत रस आहे, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. जुन्या पत्रकारांनी कृपया ह्यावर काही कमेंट करू नये आणि आपले शब्द आपल्याकडे ठेवावे, कारण की ते त्याची गरज नाही. हे फक्त एक लर्निंगसाठी आहे. ते पत्रकाराचा एक प्रकार कसा कसा असतो, तर सगळ्यात आधी असते एक पत्रकार असतो जो एकदम नवखा असतो, त्याला काही माहिती नसते पत्रकारितेबद्दल, पण तो त्याची इच्छा असते की मी पत्रकारिता करावी, तर तो त्याला म्हणतात सर्व सुरुवातीला जो आलेला असतो त्याला बातमीदार. म्हणजे त्याला कोणीतरी बातमी लिहून पाठवायची एखाद्या संस्थेनं, शाळेनं, की आपल्याला ती ज्या बातमीची प्रसिद्धी आहे ती बातमी आपण त्यांना पाठवायची आणि त्यांनी तो आपल्या वर्तमानपत्राकडे पाठवल, ती बातमी छापून येईल, मग ती बातमी तो सगळीकडे सर्क्युलेट करेल. तो असतो बातमीदार. तो एक पत्रकाराचाच एक पहिली पारीचा पत्रकार असतो, म्हणून त्याला आपण बातमीदार म्हणूया. त्यानंतर असते वार्ताहर. एखाद्या ठिकाणी एखादी घटना घडली, ती घटना कानाला पडली, ती जशाला तशी, त्याच्यात काही खाडखोड न करणे, पण आपण स्वतः लिहायची आणि ती पत्रकाराकडे पाठवायची. म्हणजे एखाद्या पत्रकाराकडेच म्हणा किंवा आपल्या संपादकाकडे पाठवायची. बातमी छापून आली की तिला सर्क्युलेट करायचं, त्याला म्हणतात वार्ताहर. आता तुम्ही विविध ठिकाणी पाहिलं असाल, काही ठिकाणी जे म्हणजे प्रशासनावर प्रश्नचिन्ह उपस्थित करायचे नाही, शासनाविरुद्ध प्रश्न उपस्थित करायचे नाही, पण बातमी द्यायची आणि पत्रकारितेत राहायचं, ते वार्ताहर असतात. म्हणजे तेही मान्यच आहे, कारण की तशाही लोकांची गरज आहेच, कारण की ज्या सकारात्मक बातम्या असतात त्याही प्रसारित होणे आवश्यक असते आणि ते वार्ताहर असतात. तर तिसऱ्या नंबरवर असतो पत्रकार. पत्रकार म्हणजे जी घटना घडली किंवा त्याच्याकडे समजा ती घटना ती पत्रकारितेच्या माध्यमातून समजा एखाद्यानं प्रसिद्धीसाठी जरी त्याला त्याकडे दिली किंवा त्याला माहीत झाली, तर तो काय करतो की ती बातमी तर लिहितो, पण त्याच्यात सत्य काय आणि असत्य काय हे त्याचं स्वतःच्या मनाने काहीतरी त्याच्यात ॲड करतो किंवा मायनस करतो. ती त्याला म्हणायचं पत्रकारिता. बाकी पत्रकारिता म्हणजे एखाद्याला पोलीसवाल्यांनी समजा एखाद्यावर कारवाई केली, त्यांनी आपल्याला बातमी दिली, आपण ती प्रकाशित केली, पोलिसांनी अशी कारवाई केली, आपण ती प्रकाशित केली, सर्क्युलेट केली, पत्रकारिता होत नाही. पोलिसांनी कारवाई केली, ती खरी केली का, किंवा एखाद्याला टाळून एखाद्यावरला केली का, किंवा इतरांकडे डोळेझाक करून एका विशिष्ट व्यक्तीवरच कारवाई करत आहेत का, एखाद्याला पाठीशी घालत आहेत का, हे जो त्याच्यात ॲड करतो किंवा आपल्या मनाचे काहीतरी ठामपणे लिहितो तो पत्रकार. आणि सामान्य गोष्ट म्हणजे हे जरी आपण थेरिटिकली सांगत असलो तरी सामान्य लोकांना कळते की खरा पत्रकार कोण आहे, कारण काही चमचागिरी सुद्धा काही लोक करू शकतात. म्हणजे कसं आहे तो प्रपंचाचा भाग आहे, ते त्या विषयावर जास्त बोलू नये. आणि त्याच्यानंतर पत्रकाराच्या वरती असतो संपादक, म्हणजे जो स्वतःच्या हाताने, म्हणजे एखादा स्वतः मालक बी असू शकतो किंवा तो एखाद्या ठिकाणी मालकाच्या हाताखाली असणारा व्यक्ती, पण जो पेपर सरचा सर्वेसर्वा असतो, सगळी जबाबदारी जो स्वतः घेतो, सर्व काही आपल्या नजरेखाली किंवा आपल्या हिमतीवर किंवा आपल्या बळावर जे छापून आणतो, समाजाकडून एखादा प्रश्न आल्यास त्याला उत्तरही देण्याची त्याची क्षमता असते, त्याला संपादक म्हणतात. आणि संपादक एखादी घटना घडली, त्याच्यावर कारवाई झाली, त्याच्यावर बातमी आली, तर संपादक त्यावर सुद्धा सूचना करू शकतो की इथं इथं चुकलं. एक प्रकारे संपादक हा पत्रकारितेतला जज असतो, म्हणजे न्यायाधीश असतो की वास्तविक काय आहे. त्यामुळेच तर आपण संपादकीय पान वाचत असतो, कारण संपादक सर्व काही सखोल अभ्यासक असतो आणि त्याच्या मनातलं काही सांगत असतो. चला, त्याच्यातही काही प्रकार असतात. आता त्याविषयी आपण संपादकावरती तर किमान आपण बोलू नये, कारण की तो विषय वेगळा होतो. आणि सगळ्यात शेवटी असते ज्याला आजकाल लोक बोगस म्हणायला लागलेत. बोगस कोणी नसते. आता सामान्य नागरिकाला एखादा प्रश्न आवडला, एखादी गोष्ट आवडली, एखादी त्याच्या काही म्हणजे त्याचे काही कारण असलं की मला काहीतरी माझं मांडायचं आहे, मत मांडायचं आहे, तो काय करतो, सोशल media च्या माध्यमातून मांडायला सुरुवात करतो. आणि सोशल media तून मांडायला सुरुवात केली की काही लोकांच्या पोटात गोळा उठते, हे बोगस पत्रकार. अरे बोगस कशाला, प्रत्येकालाच अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य आहे. पत्रकारांना विशेष काही नाही, शासनाकडे अभिव्यक्तीचे जे स्वातंत्र्य आहे सगळ्यांना समान आहे. पत्रकारांकडे फक्त काय असते, एखाद्या संस्थेमध्ये काम करतो म्हणून त्याच्याकडे एक आयडेंटिटी कार्ड असते, एवढाच फरक आहे. आणि जो सामान्य नागरिक असतो त्याच्याकडे आयडेंटिटी कार्ड नसते, पण त्याचे स्वतःचे ओळखपत्र असतेच, आधार कार्ड त्याचे असतेच, कुठेही काही झालं तर दाखवण्यासाठी की मी हा व्यक्ती आहे, फलाना व्यक्ती आहे. त्यामुळे बोगस पत्रकार कधीच नसतात. प्रत्येक व्यक्ती आपापल्या परीने लोकशाही रुजवण्यासाठी, समानता रुजवण्यासाठी आणि सिस्टमला किंवा अयोग्य किंवा भ्रष्ट लोकांना आरसा दाखवण्यासाठी आपापल्या परीनं, आपापल्या शक्तीनं लोक प्रयत्न करत असतात. कृपया पत्रकारितेतील सर्व बांधवांना अशी विनंती आहे, आपण आपल्याच क्षेत्रातील लोकांना बोगस ठरवण्याचा प्रयत्न करू नये असे मला तरी वाटते. आणि तुम्हाला काय वाटते कमेंट करण्याची गरज नाही, आपल्याला सगळं काही समजते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.